राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
आपण आहोत पनवेलमध्ये. पनवेलमध्ये प्रभाग क्रमांक सतरा मध्ये सर्वसामान्य कुटुंबातून राजकीय पार्श्वभूमी नसलेले व्यक्तिमत्व संजयजी ननावरे, परंतु सामाजिक, राजकीय आणि व्यावसायिक अ, दृष्टिकोनातून अग्रेसर असलेलं आणि समाजासाठी अ, वेळोवेळी धावून येणारं व्यक्तिमत्व संजय ननावरे यांचे आपल्यासोबत जोडले आहेत. एकूणच आपण प्रभाग सतरा मधून अ, निवडणूक लढवत आहात. काय जनतेसमोर जाहीरनामा घेऊन जाणार आहात आणि जनतेची सेवा करण्यासाठी आपण जनतेला काय आवाहन कराल?
नमस्कार, मी श्री संजय बबनराव ननावरे, प्रभाग क्रमांक सतरा अ मधून येणाऱ्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये अ, सहभागी झालेला आहे. निश्चितच अ, आपण पाहत असाल की गेली वीस वर्षापासून मी पनवेल या ठिकाणी वास्तव्यात आहे. त्यानंतर ज्यावेळेस महानगरपालिका दोन हजार सतरा साली स्थापन झाली, त्यावेळी ही महापालिका स्थापन करण्याची परिस्थिती ह्या नगर परिषदेची नव्हती, परंतु काही राजकीय हट्टास हट्टासापायी काही लोकांनी ते जबरदस्ती महानगरपालिका स्थापन केली. कुठल्याही प्रकारचं सुनियोजित प्लॅनिंग न करता जबरदस्ती महानगरपालिका करून अर्धा कारभार सिडको आणि अर्धा कारभार ते नगर परिषदेलाच महानगरपालिका नाव देण्यात आलं. परंतु या ठिकाणी हे वसाहत बसवताना जो ज्याला म्हटलं जातं नगरांचा शिल्पकार, तो नगरांचा शिल्पकार सिडको न राहता तो भ्रष्टाचाराचा शिल्पकार अशी ती एक सिडको ही संस्था झालेली आहे. वसाहती बसवत असताना त्यांनी जे काही प्लॅनिंग करायला पाहिजे होतं त्याचा पूर्ण बट्ट्याबोळ पहिलाच सिडकोनी करून ठेवला होता. आणि आता ही महानगरपालिका आली, महानगरपालिका सिडकोनी हस्तांतरण केलंय. हस्तांतरण करत असताना फक्त वसाहती हस्तांतरण केल्या, ज्या या ठिकाणी मोकळे प्लॉट्स आहेत त्याच्यात पुन्हा टेंडरिंग सिडकोनी करून ते विकायला काढलेत. परंतु या पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये पार्किंग असेल, रोड असेल, अशा अनेक समस्या आहेत. झोपडपट्टीचं पुनर्वसन असेल, तर ह्या सर्व गोष्टीकडं या पूर्णपणे सत्ताधाऱ्यांनी डोळझाक करून फक्त या ठिकाणी मलिदा खाणे, मोठे मोठे कामं काढण्याचं आश्वासन करणे आणि त्यातून टक्केवारी खाणे, या पलीकडे काही झालेलं दिसत नाहीये.
या ठिकाणी ननावरे यांनी अतिशय महत्वाचे अ, सिडको आणि महापालिकेच्या कारभाराबाबत आणि झोपडपट्टीच्या विषयाला हात घातलेला आहे. एकूणच झोपडपट्टीचं पावसाळ्यामध्ये जनतेची खूप अ, वाताहत होते. अ, त्यांना पर्यायी ठिकाणी अ, स्थलांतरित केलं जातं. पाणी साचलं की व खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्या समस्या निर्माण होतात आणि त्यांची राहण्याची समस्या पावसाळ्यात खूप बिकट होऊन जाते. कशा प्रकारे जनतेला आपण आश्वासित कराल आणि झोपडपट्टी पुनर्वसनासाठी आपले काय ठोस पावलं असतील?
निश्चितच तुम्ही पाहिलं असेल, आता मी ज्या प्रभागामधून निवडणूक लढवत आहे तो प्रभाग माझा सतरा, ते अभ्युदय बँक ते बाटी हायस्कूल असेल, ए टाईप असेल, थोडा जरी पाऊस पडला तर त्या ठिकाणी गुडघाभर पाणी साचतं. ही आजची आजची परिस्थिती नाही आहे, ही दहा वर्षापासूनची परिस्थिती आहे. परंतु आता जे अगोदर यात सत्तेत होते त्यांना त्यांचं त्याच्याकडे नियोजन नाहीये, काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे अजिबात काही नाही. तो फक्त पाऊस पडून गेला, पुन्हा ते मागले सहा महिने सात महिने कुठे दिसत नाहीत आणि अशा पद्धतीनं नियोजन शून्य अशी ही महानगरपालिकेचं व्यवस्थापन गेल्या काळात काही सत्ताधाऱ्यांच्या वतीने चालवण्यात आलं. माझं पहिलं विजन असं असेल की माझ्या विभागामध्ये सर्वात मोठं रेल्वे स्टेशन येतं आणि या रेल्वे स्टेशनमधून आज भारताची पूर्ण कनेक्टिव्हिटी तिथून काही दिवसात चालू होणार आहे. त्यामुळे निश्चितच तिथं गर्दी वाढणार आहे, लोकसंख्याचा ये ये जा, वाहनांची ये जा खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्याचबरोबर आज त्या पनवेल रेल्वे स्टेशनच्या बाजूला जे सर्वसामान्य गरीब कष्टकरूंच्या झोपडपट्टी आहेत त्यांनाही हक्क आहे, त्यांची झोपडी म्हणता येणार नाही, त्यांच्या हक्काचं ते घर आहे, परंतु ते झोपडी वजा आहे आणि त्याच्यामुळे त्या स्टेशनच्या परिसरामध्ये एक चुकीचा संदेश पूर्ण भारतामध्ये जातो आणि नाव मोठं इंटरनॅशनल एअरपोर्ट आज पनवेल पनवेलमध्ये आलेला आहे, नवी मुंबई एअरपोर्ट म्हणून. त्यालाही आमच्या सन्माननीय नेते दिबा पाटील साहेबांचं नाव देण्याचं आश सत्ताधाऱ्यांनी खोटी आश्वासनं दिली, तेही त्यांनी पाळलेली नाहीत. परंतु आज एक आपलं पनवेल शहर हे जागतिक स्थानावरती मोठं नाव होत असताना जर तिथं आजूबाजूची परिस्थिती तुम्ही पाहिली तर ते पनवेल महानगरपालिकेची नालस्ती होईल. त्याकरता सर्वात पहिला माझा विजन असा असेल की जी ती झोपडपट्टी वासीय जे माझे बांधव आहेत ते गरीब आणि कष्टकरी वर्गातले आहेत, तर त्यांना त्यांच्या हक्काचं घर पनवेलमध्येच कसं देता येईल हा सर्वात पहिला माझा मुद्दा असेल. आणि पनवेल स्टेशनचा आजूबाजूचा परिसर तो कसा सुंदर आणि स्वच्छ होईल याकडे पूर्ण मी भर देईल. त्याचबरोबर पार्किंगची व्यवस्था असेल. आज पनवेल रेल्वे स्टेशनच्या त्या साईडला घ्या किंवा या साईडला, ईस्ट वेस्ट दोन्ही साईडला पहा, खूप खूप म्हणजे विचित्र परिस्थिती आहे पार्किंगची सुद्धा. रस्त्याची परिस्थिती तर तुम्ही खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे आहेत हे लोकांना कळत नाहीये. परंतु काय झाले, आम जनतेचा आवाज हा त्या त्या सत्ताधारी ऐकून घेत नाही. त्यामुळं आमच्यासारखे निडर कार्यकर्ते ज्यावेळेस आम्ही सत्तेमध्ये जाऊ किंवा त्या नगरपालिकेत जाऊ त्यावेळेस आम्ही आवाज उठवून हे सर्व समस्या सोडून घेण्याचा प्रयत्न करू.
पण महाविकास आघाडी सोबत युती केलेली आहे. एकूणच आपल्यासोबत महाविकास आघाडीचे कोण कोण उमेदवार आहेत आणि त्यांची चिन्ह काय आहेत आणि जनतेला आपण ह्या चिन्हांना बटन दाबून कशा प्रकारचं आपण आवाहन कराल?
निश्चितच ही लोकशाही वाचवण्यासाठी जे जे राजकीय पक्ष छोटे असोत किंवा राष्ट्रीय स्तरावरचे असोत, जे जे लोकशाहीचे वाचवण्यासाठी जे प्रयत्न करतात असे सर्व पक्ष मिळून मग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष असेल, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब असतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरे साहेब असतील, शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील असतील किंवा आमचे बाळ बाळूशेठ पाटील असतील, समाजवादी पक्ष असेल, असे अनेक सर्व लोकशाहीला मानणारे पक्ष जे आहेत अशा पक्षांची मिळून आमची एक महाविकास आघाडी तयार झालेली आहे. आणि ह्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही ह्या सत्ताधाऱ्यांना व भ्रष्टाचाऱ्यांना रोखण्याचं काम करायचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. आणि त्याबरोबर म्हणून त्यामध्ये प्रत्येक पक्षाचा त्यांचा जो काय चिन्ह आहे, मान्यताप्राप्त चिन्ह आहे, असे सर्व चिन्हावरती आम्ही लढत आहोत. काही प्रभागामध्ये एकाच चिन्हावरती लढत आहोत, काही प्रभागामध्ये वेगवेगळ्या पक्षाची थोडी चिन्ह आहेत. तरी लोकांनी कुठल्याही प्रकारे संभ्रमात न राहता या महाविकास आघाडीच्या लोकांना निवडून द्यावं. समोरच्याकडून कालच मला असं कळलं की समोरच्याकडून चुकीचा प्रचार केला जातोय, कारण या ठिकाणी आज प्रभाग रचना आणि चार लोकांना तुम्हाला वोटिंग करायचं आहे. तर माझ्या मतदार बंधू भगिनींना मी विनंती करेल की समोरचे जो सत्ताधारी आहेत ते लोकांना विचलित करत आहेत, की ते सांगत आहेत की तुम्ही जर कमळाची चार बटणं दाबली तरच तुमचं मतदान कमळाला जाईल. तर हा चुकीचा गैरसमज जे समोरचे घाबरून भडकवत आहेत, तर असं चुकीचा संदेश मी तर त्यांना विनंती करेल की देऊ नये. तुम्ही लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर लोकांना तुम्ही फसवू नये. तर मी आपल्या सर्व नागरिकांना आपल्या बातमीच्या आपल्या न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती करेल, असा कुठल्याही गैरसमजाला बळी पडू नका.
एकूणच या ठिकाणी विविध मुद्द्यांना ननावरे यांनी हात घातलेला आहे आणि एका बाजूला झोपडपट्टी, एका बाजूला बिल्डिंग अशा प्रकारचा प्रभाग त्यांचा आहे. आपल्याला प्रचार करताना काय मतं व्यक्त करतात आणि ते त्यांची मतं भविष्यात कशा प्रकारे आपण पुढे घेऊन जाणार?
निश्चितच आपण पाहिलं असेल की प्रभाग सतरामध्ये ज्या ठिकाणी सिडकोच्या वसाहती ज्या सुरुवातीला बसवलेल्या आहेत त्यांची अवस्था अत्यंत दयनीय आहे आणि ते कधी कुठलीही बिल्डिंग कोसळू शकते, अनेक काही धोका होऊ शकतो, जीवितहानी होऊ शकते. परंतु ह्या सत्ताधाऱ्यांनी त्याकडे पूर्णपणे डोळेझाक केलेली आहे. आणि म्हणून माझं सर्वप्रथम माझ्या त्या जुन्या वसाहतवासियांसुद्धा असं त्यांच्यासाठी सुद्धा आश्वासन असेल की मी सत्तेत आम्हाला सत्य तुम्ही the less तर आम्ही सर्वात पहिलं तुमचं रिडेव्हलपमेंट कसं लवकरात लवकर करता येईल आणि तुम्हाला एक स्वच्छ छान आणि सुंदर घर कसं देता येईल तुमच्या जागेवरती याचा मी निश्चित प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर आपल्या पनवेल महानगरपालिकेचा स्वतःचं धरण नाही आहे आणि पाणी समस्या ही खूपच बिकट होत चाललेली आहे, दिवसेंदिवस ती आणि बिकट बिकट होणार आहे. त्याकरता सर्वात पहिला पाण्याचा प्रश्न कशा पद्धतीने सोडवला जाईल या पद्धतीने मी काम करणार आहे. त्याचबरोबर जो <clears throat> टॅक्सचा विषय आहे, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपली क वर्ग ड वर्ग असणारी महानगरपालिका आहे, तिचा टॅक्सचा जो त्यांनी रेशो जो बसवलेला आहे तो अ वर्ग महानगरपालिकेचा बसवलेला आहे. आपल्या या पनवेल महानगरपालिकामध्ये नव्वद टक्के जनता ही सामान्य घरातील आहे आणि त्यांना एवढा मोठा टॅक्स भरणं आणि पेअर करणं हे खूपच खूपच म्हणजे अवघड गोष्ट झालेली आहे. तर तो टॅक्स पण कसा योग्य त्या पद्धतीने योग्य त्या नियोजनामध्ये बसवला जाईल, तो कसा कमी केला जाईल यासाठी मी प्रयत्न करेल.
टॅक्स असेल, पाण्याचा मुद्दा असेल आणि जुन्या इमारतींचा या ठिकाणी रिडेव्हलपमेंट असेल, अशा प्रकारचं बिल्डिंगला सुद्धा ते भविष्यात चांगल्या प्रकारचे दिवस आणतील, रहिवाशांना चांगल्या प्रकारचे दिवस आणतील. विशेष म्हणजे त्यांनी याच्या निवडणुकीच्या पूर्वी काही कालावधीपूर्वी महाविकास आघाडीने आंदोलन केलं होतं. सिडको कार्यालयावरती त्यांनी पाण्याच्या प्रश्नासाठी मोर्चा घेऊन गेला होता. हा मोर्चा भविष्यात काढावा लागणार नाही. ज्यावेळेस महापालिकेत आपण जाल त्यावेळेस हा पाण्याचा प्रश्न कशा प्रकारे आपण सोडवाल?
निश्चितच आम्ही जर जनतेला आवाहन करत आहोत की तुम्हाला चार हजार पाच हजार घेऊन तुमचं मत विकायचं आहे की तुम्हाला हक्काची माणसं नगरपालिकेमध्ये पाठवायची आहेत. कारण त्याचं असं आहे की आता पहा, तुम्ही पाहिलं असेल की आपल्या पनवेल महानगरपालिकेमध्ये सात नगरसेवक असे अपक्ष बिनविरोध निवडून आले. त्याचं कारणच असं होतं की म्हणजे तुम्हाला लोकशाही जिवंत ठेवायची का नाही ठेवायची असा विषय होतो. तुम्ही आम्हाला ऑफर म्हणजे मला सुद्धा ऑफर आली होती की तुम्ही एवढे एवढे अमुक अमाऊंट घ्या आणि तुम्ही एवढी निवडणूक लढवू नका. मी ते ऑफर धुडकवलेली आहे. कारण विषय असा आहे, जर तुम्हाला कामच करायचं नसेल आणि समोर विरोध विरोधी शिल्लक ठेवायचा नसेल तर ही अराज अराजकता माजेल, ही लोकशाही धोक्यात येईल आणि त्यामुळे हुकुमशाहीला या ठिकाणी बळ मिळेल. आणि हे सर्व सुज्ञ नागरिकांनी कृपा मी सर्व पनवेल महानगरपालिकेतील सुज्ञ नागरिकांना विनंती करेल की आपण या सगळ्या गोष्टीचा विचार करावा. चांगले लोक, निडर लोक, समाजाशी नाळ जोडलेली लोक आपण निवडून देऊन महानगरपालिकेत पाठवावी आणि तुम्ही तुमच्या हक्काचे जे कामं आहेत ते आमच्याकडून आमच्या हाताला धरून करून घ्यावीत अशी मी आपल्या सर्व पनवेल महानगरच्या सुज्ञ नागरिकांना विनंती करतो.
जगात लोकशाही प्रबळ भारताची पाहिली जाते आणि अशी लोकशाही टिकवायची असेल तर विरोधक टिकले पाहिजेत आणि विरोधक संपुष्टात आली तर लोकशाही धोक्यात येऊ शकते. अतिशय प्रकर्षाने त्यांनी लोकशाही टिकवण्यासाठी या ठिकाणी ननावरे यांनी भाष्य केलं आणि जनतेने सभागृहात आम्हाला निवडून द्यावं आणि जनतेचे प्रश्न नक्कीच ते मार्गी लावणार असं त्यांनी जनतेला आश्वासित केलेलं आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, पनवेल.
महाविकास आघाडीचं पूर्ण.